नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बाहीला जोड कसा द्यायचा बघूया, म्हणजे अस्तरची बाही असो किंवा बिगर अस्तरची, तर बाहीला जोड कसा द्यायचा बघूया. तिथं मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. ही बाही जी आहे ती आपली कोपरापर्यंतची बाही आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही साध्या ब्लाऊजलाही पिसालाही जोड देऊन घ्यायचा आहे. तर अस्तर आपण आहे ते परफेक्ट मापाचं कटिंग केलेलं आहे, जास्ती जोड नाही आहे आपला, एक एक इंच दोन्ही साईडला द्यायचा आहे. तर नेहमी प्रश्न पडतो जोड कुठल्या साईडला द्यावा, समोरच्या साईडला की पाठीमागच्या साईडला? तर दोन्ही साईडला आपल्याला जोड देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपली बाही परफेक्ट होईल. तर थोडंसं जर कमी असेल तर एक साईडला दिला तरी चालेल, पण दोन्ही साईडला जोड दिल्यामुळं आपली बाही जी आहे ती व्यवस्थित माप बसतं परफेक्ट, त्यामुळं तुम्ही दोन्ही साईडला जोड देऊन घ्या. तर बघा आता ही लेस जी आहे ती आपण एक साईडला जास्त कमी आहे, त्यामुळं आता काय करायचं आहे, त्या साईड पलीकडच्या साईडचं बाहीचं बरोबर आहे, एक साईडचं जे एक साईडला जास्तीचं आहे आणि एक साईडला कमी आहे, ते आपण उकलून घेऊन मध्यभागी बरोबर लेस लावून घेऊया, म्हणजे एकाच साईडला भरपूर असं कमी होणार नाही. फिटिंग केल्यानंतर ब्लाऊज आपला व्यवस्थित दिसेल. तर आपण व्यवस्थित असं ते दोरा काढून घेऊन लेस जी आहे ती मध्यभागी लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग बाहीला जोड देऊन घ्यायचं आहे. तर ओढायचं नाही लेसला, कारण असे ब्लाऊजचे धागे भरपूर निघतात, त्यामुळे आपण हळू व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर बरोबर मध्यभागी लावायचं आहे. मध्यभागी लावल्यानंतर आपण शिलाई करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपण भाऊ एकदम खालच्या कडेला नाही लावायचं, एकदम खालच्या कडेला लावायचं नाही, पाव इंच सोडायचं आहे. ह्या ब्लाऊजला जसं इकडच्या स्लीव्हजला जसं अर्धा पाव इंच खाली अंतर आहे तसंच पाव इंच अंतर खाली सोडून लावायचं, म्हणजे आपण अस्तर पलटी करून घेतल्याच्या नंतर आपल्याला लेस आतमध्ये आपली पॅक होणार नाही, व्यवस्थित येईल. जसं आहे इकडच्या साईडला आपण तसंच पद्धतीनं पाव इंच सोडून लेस लावून घ्यायची, म्हणजे अस्तर पलटताना लेस आतमध्ये जाणार नाही आणि लेस आपली परफेक्ट राहील. एकदम कडेला लेस जी आहे ते आपण थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे धागे सुटणार नाहीत लेसचे आणि फिनिशिंगमध्येही व्यवस्थित येईल.
तर बघा आता आपण जोडून घेतलेले आहे लेस मध्यभागी करून. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज आपला सरळ ठेवायचा आहे. सरळ ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवून जोडून घ्यायचं आहे. इथं एक एक इंच आपलं कमी आहे, त्यामुळे एक एक इंचाची पट्टी काढली आहे. तुमचा जर जास्त बाहीला जोड द्यायचा असेल तर जेवढं अंतर आहे तेवढं तुम्ही टेपच्या मेजरमेंटने घ्यायचं आहे आणि जोड द्यायचा आहे. तर शी आपण इथं उलट कपडा ठेव सरळ ब्लाऊजवरती उलट कपडा ठेवायचा आणि परत कपडा सरळ करायचा पट्टीचा आणि दाबटीप मारून घ्यायची आहे. त्यावरती दाबटीप मारल्यामुळं ते फसकणार नाही आणि व्यवस्थित येईल. तर बघा इकडच्या साईडलाही आपलं सरळ ब्लाऊजवरती उलटं ठेवायचं आहे. ते धागे निघालेले आहे ते अगोदर कट करून घ्यायचं आहे. सरळ जर नसेल तर सरळ करून घ्यायचं आहे एक साईडनी, म्हणजे आपलं व्यवस्थित असं येईल फिनिशिंगमध्ये. तर परत आपण सरळ ब्लाऊजवरती उलटपट्टी ठेवून पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि शिलाई करायची आहे. आणि याच्यावरती दाब दाब शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आपण अशा पद्धतीने दोन्ही साईडचं जे आहे ते जोडून घेतलेलं आहे. धागे वगैरे निघाले असतील ते कट करून घ्यायचे आहेत. तर आता आपण बाहीला जॉईंट दिलेला आहे. तर आता आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे एक साईडला. तर अस्तर जोडताना बघा व्यवस्थित असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. सरळ ब्लाऊज पिसावरती आपण अस्तर ठेवलेलं आहे आणि शिलाई मारून पलटल्यानंतर अस्तर खालच्या साईडला जातं, त्यामुळं सरळ ब्लाऊजवरती अस्तर ठेवून आपण शिलाई करून घेत घ्यायची आहे. तर पाव इंच आपण जे मेन ब्लाऊज पिसाला अंतर सोडून लेस लावलेली तर ते पाव इंच आता आपण मार्जिन ठेवायचं आहे आणि शिलाई करायची आहे. आणि आता बघा आपली लेस जी आहे ते एकदम कडेपासून व्यवस्थित अशी तयार होत आहे. तर अशा पद्धतीने जोडल्यामुळं आपण पाव इंच मार्जिन सोडल्यामुळं आपलं लेसही आतमध्ये गेलेली नाही आणि परफेक्ट असं झालेला अंतर आलेलं आहे आपलं तिथलं. तर आता अस्तरवरती दाब शिलाई करून घ्यायची आहे. दाब शिलाई केल्याच्या नंतर आपल्याला अस्तर पूर्ण आतल्या बाजूला पलटवून त्याच्यावरती एक शिलाई करून घ्यायची आहे. अस्तर जे आहे ते पूर्ण आतल्या बाजूला पॅक करत करत आपल्याला शिलाई करायची आहे, म्हणजे अस्तर अजिबात बाहेरच्या साईडला दिसलं नाही पाहिजे.
तर अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या आणि कोणत्याही बाहीला जोड द्यायचा आहे तर जोड देताना अस्तरचं असेल तर अगोदर अस्तर जे आहे ते मेन आपल्याला परफेक्ट असं तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपण वरतून व्यवस्थित असं बाहीचा जसा आकार आहे तसं शिलाई करून घ्यायची आहे. आपण मेन कपड्यावरती आकार दिलेला नव्हता, अस्तरला आकार दिलेला आहे. आपण जसा आकार आहे तसा आपण शिलाई करून घ्यायची आहे. कडेला आपण शिलाई नाही दिले तरी चालेल, आपण फिटिंग करताना ते परत आपल्याला तिथं शिलाई करायची असते. तर बघा आता आपण इथं व्यवस्थित अशी शिलाई केलेली आहे. आपली अस्तर जोडून झालेलं आहे आणि अशा पद्धतीनं आपण बाहीला जोड दिलेला आहे. तुम्ही कुठल्याही साईजचा असू द्या, अशाच पद्धतीनं जोड द्या आणि याच पद्धतीनं दुसऱ्याही साईजचं तुम्ही साईडचं जे आहे ते बाहीला जोड देऊन घ्या. मी तुम्हाला एकाच साईजचं करून दाखवलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर आपली बाहीची उंची तयार किती आहे त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं. इथं आपलं तयार दहा आहे, अर्धा इंच मार्जिन घेतलेलं आहे म्हणजे साडे दहा. तर आपण बरोबर साडे दहा इंचावरती मार्किंग करून उरलेलं थोडंसं एक्स्ट्रा होतं ते कट केलं आणि बाहीला आपले आकार दिलेला आहे व्यवस्थित असा अशा पद्धतीने.